तुम्ही काही शाळा शिकलेला आहे का?
मग शिकेले ना.
किती?
बारावी.
बारावी.
हा.
सांग रे, बारावी शिकले.
बापरे, बारावी शिकेला होय तुम्ही?
मग.
बापरे, तुम्हाला तर ते येत असेल मग.
ते म्हणजे काय?
ते म्हणजे काय?
ते म्हणजे काय?
ते त्याच्यापासून तर सुरुवात होते.
लवकर सांग. काय?
शिक्षणाची सुरुवात त्याच्यापासून होते.
काय?
अरे त्याच्यापासून तर सुरुवात होते.
अरे सिक्स पेन्सिल पासून सुरुवात होते का?
सुरुवात कसा पाहिजे?
सुरुवात कशा पाहिजे होत असं?
कशापासून?
क ख ग घ असं येत असेल तुम्हाला.
अशी टाकणं उलट्या हाताची.
हा, बारा खडी येते का?
बारा खडी.
बारा खडी येते का?
अहो कसे बोलता हो तुम्ही?
हा,
पहिली दुसरी मध्ये होतो ना तेव्हा येत होती, पण आता येत नाही हो.
म्हणजे आता बिलकुलच येत नाही. पहिले येत होत ते बारा खडी, आता येत नाही.
काय हा आता येत नाही.
बापरे, आता मोठी झाली तरी बी येत नाही.
नाही ना हो,
लहानपणी येत होती,
येत होती.
तेव्हा लहान होती तेव्हा येत होत.
एकच झालं ना.
अरे बाई, एकच तो बोलला म्हणजे त्याच्या मागून सर्व मुलीने म्हणायचं,
हा हा
चालेल.
एक आवाजात म्हणायचं.
हा, आणि चुकला त्याच्यात टाकतेच मी.
हा हा हा
तो काय चुकीन? अरे त्यांनी जर तुमले प्रश्न विचारत ना, तुमले जमणार बी नाही. तो एक शेतकरी ना प्रश्न हेच कर तुले येस रान्ना पोरे आपण काही शिकले लोक येत ना.
हा
चल विचार दिसले प्रश्न चालेल रे. ऐ तुम्ही उभा राहता राहील ना.
बाबा आम्ही बाकी आहेत, बाकी न जाणार.
येत ना मला ते एकाच आवाजात.
हा
एका शेतकऱ्याने नाही मामाले बोला वाट
आम्ही पण एक. मग तुम्ही सांगा ना,
मामागे तुम्ही म्हणायचं.
सगळ्यांनी म्हणायचं आहे.
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
एकाच आवाजात आणि एका सुरात.
लत्त आठवता तुम्ही.
मग मग मला काही नाही खाली पडली का? हा हा एका शेतकऱ्याने
विचार
एका शेतकऱ्याने
अण्णा अण्णा
एकच आहे का?
एका लाईन मा आणि आवडा काय तू मागे का कुत्रा लागलात का झाला?
ते हा
एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
आणि तू नका एक एका शेतकऱ्याने
एका शेतकऱ्याने
दहा बिघ्यामध्ये
दहा बिघ्यामध्ये
नाही दोन बिघ्यामध्ये
बिघ्यामध्ये
सरकी लावली, त्याच्या पयाट्या किती?
सरकी लावली, मला नाही माहिती.
तुला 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 रे तुला रे तुला रे तुला रे तुला तोंड काय काय रे तुला रे भाऊ.
भाऊ, एवढं शिक्षण तर कोणच होईल नाही.
हा.
एका शेतकऱ्याने दोन बिघे जमिनीत सरकी पेरली, त्याच्या पैकाट्या किती?
सर पेरली, किती?
त्या बियाड्यात ना मी बियाडा आहे.
हा.
तू सांगितले एक दोन बिघा मा पैकाट्या कितल्या येतीस?
दोन बिघा बापाय का कितल्या येतील?
हा.
एक बिघा ना एक भर, दोन बिघा ना दोन भर.